उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चंदगड येथील केलेले आजचे भाषण.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो.
लोकसभेचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ चंदगड येथे झालेल्या जाहीर सभेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संजय मंडलिक यांना मत म्हणजेच मोदींना मत हे लक्षात ठेवून तुम्ही मंडलिकांना भरघोस मताने निवडून द्या असे आवाहन केले.
सगळे जीवित राहिलो. बंधू भगिनींनो, आज आपण सगळे या ठिकाणी बसलो कारण ती कोविडची लस आपल्याला मिळाली. ती जर लस मिळाली नसती तर काय अवस्था असती. मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी मॉरिशसला गेलो होतो. त्या ठिकाणी मॉरिशसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण होतं, ते केलं आणि मॉरिशसच्या राष्ट्रपतीला भेटायला गेलो. मॉरिशसचे राष्ट्रपती मला असं म्हणाले, फडणवीसजी तुम्ही आमचे धन्यवाद मोदीजींना कळवा. मी म्हटलं कशाबद्दल धन्यवाद आहे? म्हणाले मॉरिशस आज जिवंत आहे तो केवळ नरेंद्र मोदींमुळे, त्यांनी आम्हाला लस दिली म्हणून आमचा मॉरिशस जिवंत आहे. आणि हे सांगणारे जगामध्ये शंभर देश आहेत, जे शंभर देश आज भारताच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत आणि ते सांगतात आमचा नेता जर कोणी असेल तर तो नरेंद्र मोदी आहे, आमचा नेता जर कोणी असेल तर तो भारत देश आहे. बंधू भगिनींनो, अशा प्रकारची अवस्था ज्या भारताने स्वातंत्र्योत्तर काळात कधीच पाहिली नव्हती. आज आपण पाहतोय एक मजबूत भारत तयार झालाय. जगाच्या पाठीवर या ठिकाणी भारतामध्ये येण्याकरता जगातले सगळे लोक हे उत्सुक आहे आणि मोठ्या प्रमाणात जगातले उद्योग आज आपल्या महाराष्ट्रात येत आहेत, आपल्या देशात येत आहेत. आपण उद्योग मंत्र्यांकडे एम I D C मागितली, एम I D C तर मिळेलच, पण मी आपल्याला सांगतो मोदीजींच्या नेतृत्वामुळे आमचे उदयजी सांगतील ते आम्ही सगळे, अरे तुम्ही बसले माझं लक्षच नाही, आमचे सगळे त्या ठिकाणी आता मोठ्या प्रमाणात उद्योग हे या ठिकाणी येत आहेत. रोज आम्ही चार पाच उद्योगांची चर्चा करतोय, त्यांना जागा दाखवतोय, त्यांना त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे जे काही गोष्टी पाहिजेत त्या गोष्टी देतोय. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका शिवाजीराव, केवळ एम I D C मागू नका, उद्योग मंत्रालय म्हणा एम I D C पाहिजे आणि त्या एम I D C मध्ये उद्योगही पाहिजे. ते उद्योग देखील आज मोदीजींमुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत आहेत. आज आपण पाहू शकतो एक मजबूत देश म्हणून आपल्याला आपला भारत पाहायला मिळतोय. एक काळ असा होता या भारतावर मोठ्या प्रमाणात आक्रमण व्हायची, या ठिकाणी आतंकवादी हल्ले व्हायचे, आपल्याकडे बॉम्बस्फोट व्हायचे. आपले प्रधानमंत्री काय करायचे? अमेरिकेकडे जायचे आणि त्या ठिकाणी जाऊन आपले प्रधानमंत्री त्यांना म्हणायचे, तुम्ही पाकिस्तानला रागवा, तो आमच्याकडे बॉम्बस्फोट करतो. म्हणजे एवढ्या मोठ्या देशाचे प्रधानमंत्री त्या ठिकाणी रडायचे आणि सांगायचे, पाकिस्तानला समजवा, त्याला रागवा, तो पाकिस्तान काही थांबायचा नाही. रोज आपल्या आपल्याकडे बॉम्बस्फोट व्हायचे. बंधू भगिनींनो, मोदीजी आले, मोदीजी आल्यानंतरही बॉम्बस्फोट झाले, बॉम्बस्फोट करायचा प्रयत्न केला, पण बॉम्बस्फोट झाल्यानंतर मोदीजींनी त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे पाकिस्तानमध्ये घुसून सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईक केला. दोन हजार एकोणीस नंतर पाकिस्तानच्या बापाची हिंमत देखील झाली नाही की भारतामध्ये एक आतंकवादी गतिविधी करेल. या ठिकाणी एकही बॉम्बस्फोट होऊ शकला नाही. आणि म्हणून एक मजबूत नेता असतो तो काय करतोय बघा. आज आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मोदीजींनी आमचा जो ऊसाचा शेतकरी आहे, आमची जी साखर कारखानदारी आहे याकरता वेगवेगळे निर्णय घेतले. आज साखर कारखानदारी जिवंत आहे ती मोदीजींनी घेतलेल्या निर्णयांमुळे जिवंत आहे. मग तो इथेनॉलचा निर्णय असो, तो शेतकऱ्यांच्या आणि साखर कारखानदारांच्या डोक्यावर दहा हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स हा जुन्या सरकारनं ठेवला होता. वर्षानुवर्ष मागणी व्हायची पण सरकार कधी तो वापस घेत नव्हतं. मोदीजींच्या सरकारकडे आम्ही गेलो, आम्ही सांगितलं त्या ठिकाणी डोक्यावर तलवार आहे, आमच्या शेतकऱ्यांकडनं इन्कम टॅक्स वसुलीच्या नोटिसेस येत आहेत, कारखान्याला सांगितलं जात आहे दहा हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स आहे. मोदीजींनी मागच्या तारखेपासून शेतकऱ्याच्या डोक्यावरचा इन्कम टॅक्स रद्द केला आणि आमच्या साखर कारखानदारीला आणि ऊसाच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी रिलीफ देण्याचं काम हे मोदीजींनी या ठिकाणी केलं. आज एफ आर पी मध्ये मोठ्या प्रमाणात वाढ मोदीजींनी त्या ठिकाणी केली. यासोबत वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांच्या माध्यमातून आमचा शेतकरी हा आपल्या पायावर उभा राहिला पाहिजे हा प्रयत्न मोदीजींच्या माध्यमातून झाला. आपल्याला कल्पना आहे, आपल्या राज्य सरकारनं देखील विशेषतः जे काजू उत्पादक आहे, मग काजूचं बोंड आहे त्याच्यावर जी प्रक्रिया असेल किंवा काजू उत्पादकांकरता बोर्ड तयार करणं असेल किंवा गोव्याच्या धर्तीवर आमच्या काजू उत्पादक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी विशेष मदत करणं असेल, हे सगळे निर्णय आपल्या एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वातल्या सरकारने घेतले. कारण हे सरकार सर्वसामान्यांच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे, हे सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज आपण पाहू शकतो मोदीजींच्या नेतृत्वात या महाराष्ट्रामधलं सरकार देखील जनसामान्याच्या जीवनामध्ये परिवर्तन करताय. आज आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये पाहतोय इतक्या मोठ्या प्रमाणात रस्ते होत आहेत, हायवेज होत आहेत, पुलं होत आहेत, फ्लायओव्हर होत आहेत, रेल्वे स्टेशन होत आहेत. या सगळ्या गोष्टी आपण का करू शकलो? मोदीजींनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राला मदत केली म्हणून आपण करू शकलो. पूर्वीच्या युपीएच्या काळामध्ये वर्षाला इन्फ्रास्ट्रक्चरवर एक लाख कोटी खर्च व्हायचा, आता तेरा लाख कोटी वर्षाला मोदीजी खर्च करतात. त्यामुळे आपल्याला हे हायवे पाहायला मिळतात, हे रेल्वे पाहायला मिळतात, रेल्वे स्टेशन पाहायला मिळतात, पूल पाहायला मिळतात. बंधू भगिनींनो, आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे. एक मोठी लिस्ट शिवाजीराव तुम्ही माझ्या हाती दिलेली आहे, तुम्ही त्याची काळजी करू नका. मंचावरच्या सगळ्या नेत्यांना, आमदार साहेब तुम्हाला सगळ्यांना मी सांगतो, काळजी करू नका, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत. ही जी तुमची यादी आहे ही यादी आम्ही पूर्ण केल्याशिवाय शांत बसणार नाही. पण यादी आम्ही पूर्ण करू, पण आशीर्वाद तुम्हाला द्यावे लागतील, चंदगडकरांना द्यावे लागतील. संजय मंडलिक यांच्यासारखा एक जमिनीशी जुडलेला अशा प्रकारचा नेता, अशा प्रकारचा खासदार आज आपला उमेदवार आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण जय श्रीराम म्हणतो ना, म्हणतो की नाही जय श्रीराम? मग रामाच्या हातात काय आहे? काय आहे? अरे जोरात सांगा चंदगडकर, धनुष्यबाण आहे. रामाच्या हातात धनुष्यबाण आहे. आपल्या एकनाथराव शिंदेजींच्या हातात काय आहे? संजय मंडलिकांच्या हातात काय आहे? या मतदारसंघामध्ये मोदीजींच्या हातात काय आहे? मग संजय मंडलिकजी यांच्या धनुष्यबाणाची बटन दाबली की त्यांना तर वोट मिळतच, पण प्रधानमंत्री बनवण्याकरता मोदीजींना देखील मत त्या ठिकाणी मिळतं. आणि म्हणून तुम्हाला विनंती आहे, आपण सगळ्या लोकांनी या ठिकाणी मोदीजींच्या हाती हा देश तिसऱ्यांदा देण्याकरता आपले संजय मंडलिकजी यांच्या धनुष्यबाणाची बटन दाबावी आणि मोदीजींच्या हाती देश द्यावा. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आणि समरजित घाटगेजी तुम्ही बसल्यात, माझं लक्ष नव्हतं त्यामुळे तुमचं नाव मी घेतलं नाही, त्याबद्दल माफी मागतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.